कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मुरूम येथे गौरक्षकाला धमकी, हिंदुत्ववादी संघाने दिली पोलिसाकडे तक्रार. मुरूम गौ वाहतूक करणाऱ्या वाहनाबद्दल संशय आल्याने सदर वाहनधारकाला विचारपूस केल्याचा राग मनात धरून मुरूम येथील एका गौरक्षकाला बुधवारी धमकावून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. त्यामुळे शहरातील हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने या घटनेबद्दल निषेध व्यक्त करण्यात आला. त्यानंतर महात्मा बसवेश्वर चौक ते मुरूम पोलीस ठाणेपर्यंत मोर्चा काढून धमकी दिलेल्या दोषी लोकांविरोधात कारवाई करण्यासाठी निवेदन देण्यात आले आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांनी संबंधितांविरोधात कारवाई करण्यात येईल अशी ग्वाही दिली. मुरूम येथील गौरक्षक प्रदीप गव्हाणे यांनी गौ वाहतूक होत असताना संशय आल्याने सदर वाहनधारकाला विचारपूस केले. यावेळी रीतसर कागदपत्र असल्याने सदर वाहन सोडून दिले. हा प्रकार मंगळवारी दुपारी घडली होती. मात्र बुधवारी प्रदीप गव्हाणे यांना काही जणांनी त्यांची बाईक अडवून धमकी दिली. तू काल आमची वाहन का अडवलास, तुला जागेवरच काटू, तुझे तुकडे करू, अशा प्रकारची धमकी दिली. त्यामुळे या घटनेबद्दल शहरातील हिंदुत्ववादी संघटनेकडून निषेध व्यक्त करण्यात आला व जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या दोषी लोकांना अटक करून कारवाई करण्यात यावी यासाठी महात्मा बसवेश्वर चौक ते मुरूम पोलीस ठाणेपर्यंत मोर्चा काढण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांनी निवेदन स्वीकारले असून दोषींना तात्काळ अटक करून कारवाईची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान शहरातील मुख्य मार्गावर आणि आठवडी बाजार ठिकाणी कतली केलेल्या जनावरांचे मांस विक्री उघड्यावर होत आहे. त्यामुळे मानवी आरोग्य धोक्यात येत आहे. याविरुद्ध देखील कारवाई व्हावी अशी मागणी मोर्चेकरांनी केली आहे.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.